हॅलो, सर्वजण इथे तुम्ही कार्यक्रमासाठी माझ्या बाळांसाठी आशीर्वाद देण्यासाठी आला त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप thank you. तुम्ही सगळे इथे आला त्याबद्दल तुमचं खूप स्वागत आहे आणि खूप thank you देखील आहे. तुम्ही सगळेजण माझ्या बाळांना खूप छान आशीर्वाद देऊन जा. सात सप्टेंबर सात सप्टेंबर हा दिवस खरं तर माझ्यासाठी, आमच्या सर्वांसाठीच एक सुख सोहळाच म्हणावा लागेल, कारण की ठीक एक वर्षापूर्वी आज देवाने आम्हाला एक न मागता दोन बाळं दिली. हे अनपेक्षित होतं खरं तर. म्हणतात ना की जेव्हा देव देतो तेव्हा मागायला काहीच उरत नाही, असंच काहीतरी आमच्यासोबत झालंय. युगसिया, देवाने मला युगसिया दिले, मग ते तुम्ही गौरी गणपतीच्या रूपात म्हणा, विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात म्हणा किंवा राधाकृष्णाच्या रूपात म्हणा, देवाने आम्हाला भरपूर दिलं. ह्याच्या पलीकडे आता मागणं काहीच नाही, फक्त जे दिले ते पेलण्याची ताकद तेवढी दे, एवढंच म्हणणं आहे. या पूर्ण प्रवासामध्ये एक वर्षाच्या आईपणामध्ये मला खूप काही शिकायला मिळालं. खूप अडचणी पण आल्या, अवघड होतं. इथे एका बाळाला सांभाळायला अवघड जातं, दोन दोन बाळांना सांभाळायचं कसं हा प्रश्न होता माझ्यासमोर. पण देव देतो तेव्हा ते पेलण्याची ताकद सुद्धा देतो हे मला कळालं. कारण की मला नव्हतं वाटलं की हे माझ्याकडून होईल का दोन बाळांना सांभाळणं, आई पण, कारण की ह्याच्या आधी मी ॲज अ डॉक्टर म्हणून जॉब करत होते, वर्किंग होते, कधीच असं मी घरी थांबले नव्हते की एक महिना सुद्धा नाही. आणि बाळांसाठी डेडिकेशन देऊन पूर्ण दोन बाळांसाठी म्हणजे एक वर्ष म्हणा किंवा दोन वर्ष पूर्ण त्यांच्यासाठी देणं हे माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण देवाने ते माझ्याकडून करून घेतलं. ह्या पूर्ण एक वर्षामध्ये मला माझ्या सगळ्यांनी, सासरच्याकडे माणसांनी, माहेरच्या माणसांनी खूप साथ दिली. सगळ्यांनी म्हणजे त्यांना बोलावं पण लागायचं नाही, त्यावेळी ते आमच्यासाठी उभे राहिले. इथून पुढे देखील ते सगळे आमच्यासाठी उभे असतील, आमच्या बाळांसाठी उभे असतील ह्याची मला खात्री आहे. माझ्या आई वडील म्हणा, काकी बाबा म्हणा, माझ्या घरातले आत्या, सासू सासरे, नवरा, ह्या सगळ्यांनीच खूप साथ दिली. आई पण काय असतं ना हे मला आई झाल्यावर समजलं, त्याच्या आधी काहीच वाटायचं नाही. आधी कशी आळशी लाडावलेली मुलगी, त्यानंतर दोन बाळांचं आई पण स्वीकारायचं हे खूप म्हणजे खूप चेंजिंग होतं माझ्यासाठी. पण सगळ्यांच्या साथीने ते झालं व्यवस्थित. एक वर्ष पूर्ण पडलंय, अजून इथून पुढून पण आम्हाला खिंड लढवायची आहे, दोन बाळांना सांभाळायची आणि ती नक्कीच आम्ही व्यवस्थित पूर्ण करू असं मला वाटतं. माझ्या मम्मी पप्पांनी मला डॉक्टर केलं, माझ्या पायावर उभं केलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप thank you. त्याच्या आधी कधी व्यक्तच केलं नव्हतं त्यांच्यासाठी. कसं असतं, आपल्या मनात खूप असतं पण आपण बोलून दाखवत नाही, पण एक्सप्रेस करणं, भावना व्यक्त करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी आज आवर्जून इथे बोलायला उभी राहिले, कारण की हे thank you म्हणणं त्यांना खूप गरजेचं आहे. जे आपण रोजच्या धावपळीच्या आयुष्यात मी माझ्या बाळांमधून, आईपणामधून मला वेळच भेटत नव्हता. मग आज त्या सगळ्यांना मी thank you म्हणण्यासाठी हा क्षण चोरलाय असं म्हणा तुम्ही. माझ्या आईबाबांसाठी thank you. माझे सासू सासरे, नंदा सर्वांनी मला सपोर्ट केला. आणि मला ह्यामध्ये ना मी खूप स्वतःला नशीबवान मानते, कारण की सर्वांना एक आई बाबा असतात, पण मला देवाने दोन आई बाबा दिले. एक म्हणजे माझे आई वडील आणि दुसरे म्हणजे ज्यांनी मला वाढवलं, शिकवलं, संस्कार दिले ते माझे काकी बाबा. मी सहा महिन्याची असल्यापासून सोळा वर्षापर्यंत त्यांनी मला सांभाळलं. आजकाल स्वतःची मुलं सांभाळणं पण खूप अवघड आहे, हे मला एका वर्षात समजले. तर त्यांनी त्यांच्या जावेची मुलगी सांभाळली, ते पण सहा महिन्याची असल्यापासून सोळा वर्षाची होईपर्यंत. तर खूप अवघड आहे, खूप अवघड आहे मला आता समजतंय. त्याच्या आधी काहीच वाटलं नाही, पण आता जेव्हा मी दोन बाळांना सांभाळते तेव्हा समजते की ते तिच्यासाठी किती अवघड गेलं असेल. माझ्या काकूची दोन्ही मुलं मोठी झालेली, पण नंतर नंतर तिने माझ्या आईपणाची जबाबदारी घेतली. तिने मला सहा महिन्याच्या असल्यापासून सोळा वर्षापर्यंत दोघांनी वाढवलं, शिकवलं, चांगले संस्कार दिले, सर्व काही. माझे भैया म्हणजे माझ्या काकाची दोन्ही मुलं, त्यांनी पण मला खूप प्रेम केलं. कधीच काही कमी पडू दिले नाही, कधी काही मागावं सुद्धा लागलं नाही. सगळं म्हणजे जसं म्हणतात ना की प्रिन्सेस ट्रीटमेंट, तसं झालंय माझं पूर्ण बालपण, ते फक्त त्या चौघांमुळे. मी पूर्ण हे श्रेय त्यांचं त्यांना देते. एवढे आजकाल कोणीच करू शकत नाही, मी आता मला समजते. तर त्यांना पण मी thank you म्हणते की तुम्ही एवढं मला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी एवढे चांगले संस्कार दिले. आज जे काही आहे मी ते त्यांच्या सर्वांमुळे आहे, हेच मी म्हणते. म्हणजे एक माझी देवकी आहे तर दुसरी माझी यशोदा आहे, असं म्हणजे मला दोन आई दिल्या देवाने. यासाठी मी खूप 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 भाग्यवान समजते स्वतः, खूप जास्त. आई बाबा आणि सासू सासरे सर्वांनी खूप सपोर्ट केला. आणि शेवटी नवरा. तर मला असं वाटतं की एका बाईसाठी आई होणं जे एवढं अवघड आहे, त्याच्यापेक्षा जास्त अवघड एका मुलासाठी बाबा होणं आहे. कारण की आई हे बाळ तिच्या पोटामध्ये नऊ महिने वाढवते, त्याला नऊ महिन्यापासून तिच्या बाळांसोबत बॉन्ड असतो, पण बाबांचा त्या बाळांसोबत बॉन्ड तयार करायला बाहेर आल्यावर करावा लागतो. त्यासाठी मला असं वाटतं बाबा होणं खूप जास्त अवघड आहे. पण माझ्या नवऱ्याने ते रोल खूप चांगल्या पद्धतीने निभावलाय. जसं त्यांनी मला लग्न झाल्यानंतर बाळ होण्याआधी जसा सपोर्ट केला, माझ्या शिक्षणामध्ये, करिअरमध्ये, जॉब करण्यासाठी स्वतंत्रता दिली, तसंच बाळ झाल्यानंतर आणि प्रेग्नन्सीमध्ये आफ्टर डिलिव्हरी देखील त्यांनी मला खूप सपोर्ट केला. मानसिक म्हणा, शारीरिक, भावनिक खूप आधार दिला. त्यासाठी मी तुला खूप thank you म्हणते. Thank you so much की तू मला एवढं समजून घेतो, इथून पुढे देखील समजून घेशील याची खात्री आहे मला. Thank you so much. तू आहेस म्हणून मी आई पण सांभाळू शकते. दोन बाळांचं आईपण सांभाळणं अजिबात सोपं नाहीये, पण तू आहे म्हणून मी हसत खेळत हे आई पण स्वीकारले आणि आपण त्यांना सांभाळतो. आपल्या संसाराला पाच वर्ष पूर्ण झाले. इथून पुढे देखील आपण आपला संसार खूप चांगला अजून फुलवू ह्याची मला खात्री आहे, कारण की तुझ्यासारखा जोडीदार माझ्या आयुष्यामध्ये, त्याबद्दल thank you. आणि शेवटी माझी बाळं, माझी युग सिया, तुम्हाला खूप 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 हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची आई तुमच्यावर खूप प्रेम करते, हे जरी आता तुम्हाला समजत नसेल तरी फ्युचरमध्ये, भविष्यात जेव्हा त्यांना समजेल तेव्हा त्यांना खूप अभिमान असेल आमच्या दोघांवर, असं मला नक्कीच वाटतं. बाळांनो, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा आणि तुमची आई तुमच्यासाठी, तुमच्या सुखासाठी काही करायला तयार आहे. I love you. तुम्ही सगळे आले त्यासाठी thank you. माझे दोन शब्द ऐकले त्यासाठी thank you. सर्वांनी कार्यक्रम एन्जॉय करा, जेवण करून जा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर मॅडम, आपण सुंदर असं या ठिकाणी आम्हा सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं. आई पण काय असतं आणि घराचा एकोपा, घरामध्ये सुसंस्कृत असा हा गळवे परिवार आणि या गळवे परिवारामध्ये त्यांनी सुंदर असं उदाहरण दिलं. त्यांच्या चुलत्यांचं उमराव गळवेजी यांनी.